प्रतीक्षा लागली होती नाट्यगृहाचं उद्घाटन उद्या होतं आहे. विविध विकास कामांचा सुद्धा आढावा तुम्ही घेताय.
बरोबर 75 दिवसापूर्वी रत्नागिरीचं नाट्यगृह हे रंगकर्मींना पाहिजे तसं आम्ही करून देऊ अशा पद्धतीचा विश्वास माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी दिलेला होता आणि त्याचा शुभारंभ उद्या संध्याकाळी 7 वाजता होतो, याचा मला मनस्वी आनंद आहे. चिपळूणचं देखील नाट्यगृह अतिशय चांगल्या पद्धतीनं खुलं झालं, रत्नागिरीचं देखील होतं आहे आणि उद्याच म्हणजे 27 तारखेला मी मीनाताई ठाकरे नाट्यगृह जे खेड आहे ते मिशन आता हातामध्ये घेतलेलं आहे. त्याचं काम पुढच्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि जी नाट्यकर्मींची इच्छा होती की व्यावसायिक रंगभूमीचं देखील भाडं कमी करावं, हौशी रंगभूमीचं देखील भाडं कमी करावं, या संदर्भात देखील संध्याकाळी माझी बैठक आहे. आणि व्यावसायिक निर्मात्यांच्या मनामध्ये असलेली इच्छा आणि इथल्या हौशी रंगभूमीच्या कलाकारांच्या मनातली इच्छा ही उद्या आम्ही नक्की पूर्ण करू.
साहेब, जरांगे पाटलांनी मुंबईच्या दिशेने या ठिकाणी कूच केलेलं पाहायला मिळते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी यावं असं खुलं बैठक त्यांनी घ्यावी अशी थेट इशारा त्यांनी दिलेला पाहायला मिळतो. काय सांगाल? तर नोटीस सुद्धा या ठिकाणी मिळालेली आहे आझाद मैदान संदर्भातली.
मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या समजून घेण्यासारख्या आहेत. सरकार जर काही करतच नसेल तर मी मोर्चा समजू शकतो. सरकारनं आरक्षण देणार नाही म्हणून सांगितलं असतं तर मोर्चा मी समजू शकतो. मनोजजी हे पण समजूतदार आहेत. मला असं वाटतं की आता काल 2-3 दिवसामध्ये देखील नक्की त्यांना जे काय पाहिजे, म्हणजे मराठा समाजाला जे काय पाहिजे हे देण्याची सकारात्मक भूमिका सरकारनं घेतलेली आहे आणि शिंदे सरकारच आरक्षण मराठा मिळवून देऊ शकतं. आणि अनेक वेळा शिंदे साहेबांनी हे देखील सांगितलेलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न पोचता आपण मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत.
साहेब, महाविकास आघाडीची बैठक जी आहे ती होत या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळेल उद्या. त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा ज्या आहेत ते उद्धव ठाकरे गटाला या ठिकाणी मिळणार असं सांगितलं जाते.
मिळू देत ना, म्हणून त्याचा उपयोग झाला पाहिजे ना. काल ममता बॅनर्जींनी सांगितलं की मी स्वतंत्र लढणार आहे, केजरीवालनी पंजाबमध्ये सांगितलं मी स्वतंत्र लढणार आहे. त्याच्यामुळे एक निश्चित झालेलं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये जे आम्हाला 375-400 खासदार निवडून येतील NDAचे असं वाटत होतं, ते कालच्या यांच्या सगळ्या निर्णयामुळं आम्ही आता 400-425पर्यंत जाऊ असं देशाचं चित्र आहे.
साहेब, आमदार
5 फेब्रुवारीला उद्धव ठाकरे रत्नागिरीत येत आहेत, 4ला ते सिंधुदुर्गात आहेत. पक्षवाढीसाठी आणि एकंदरीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा दौरा आहे. आपण कसे बघता याकडे?
लोकशाही आहे, कोणालाही कुठेही जायचा अधिकार आहे, कुठेही जाऊन भाषणं करण्याचा अधिकार आहे, कुठेही जाऊन शिव्या घालण्याचा अधिकार आहे, कुठेही जाऊन टोमणे मारण्याचा अधिकार आहे. तर मला असं वाटतं की ते जर येत असतील तर लोकशाहीच्या माध्यमातून येत आहेत, त्यांना विरोध करण्याचा काय प्रश्न आहे असं मला वाटत नाही.
साहेब, आमदार Rajan salvi यांच्यावरती ACBची कारवाई झाली होती, गुन्हा देखील झाला होता. त्यावेळी आमदार साळवी साहेबांनी अशी प्रतिक्रिया दिली होती की पालकमंत्री हे सुद्धा असू शकतात या कारवाईच्या पाठीमागे, असं एक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली होती.
त्यांच्या दबावामुळेच माझ्यावर कारवाई झाली आहे, प्रेशर आहे.
आपण कसं याच्यासाठी प्रतिक्रिया द्याल?
मी याचं ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. एखादी वाईट गोष्ट घडली की ती माझ्यामुळं घडली आणि चांगली घडली की त्यांच्यामुळं घडली, अशी प्रथा पडलेली आहे. मला काही याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आणि Rajan salvi हे काय म्हणजे प्रतिस्पर्धी नाही, त्यांना रोकण्यासाठी काय ते काय ECB काय
ACB
ACB anti
ACB.
anti
corruption.
ACB बघा, ज्याचं नावच मला माहीत नाही, तिथं मी दबाव आणण्याचा प्रश्न येतो का? त्याच्यामुळे हे सगळं वातावरण निर्मितीसाठी सगळं चालू आहे. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जर आपण नसू तर घाबरण्याचं काही आवश्यकता नाही. कागदपत्र दिले असतील, चौकशी संपली असेल, योग्य ती कारवाई होईल. पण काही वाईट झालं तर मला बदनाम करण्याची सिस्टीम जी काही सुरू झालेली आहे, माझा त्याच्यामध्ये तिळमात्रही संबंध नाही. आणि Rajan salvi नी हे जर साबित करून दाखवलं तर कोण काय करणार ठरवून घेऊया. त्यांनी जर हे मला पुराव्यानिशी दाखवलं की मी त्याच्यावर दबाव आणलाय की मी साधा कोणाला फोन केला आहे तर मी जबाबदार, आणि नाही केला असेल ते काय करणार? त्याच्यामुळे Rajan salvi हे माझ्या अतिजवळचे आमदार आहेत, होते, आताही आहेत. सांगताना ते कायमस्वरूपी असं सांगतात की मी मोठा भाऊ आहे, किरण 2 नंबरचा भाऊ आहे, मी 3 नंबरचा भाऊ आहे. मग अचानक मी परदेशामध्ये असताना मी त्यांच्यावर ही कारवाई करायला लावली, ही उपरती त्यांना कशी सुचली मला माहीत नाही. मला असल्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. मी लोकांना विकासानं जिंकतो आणि विकास कामं लोकांची करतो. अनेक मी विकासाची कामं त्यांनी शिफारस केलेली देखील केलेली आहे.
मग हे जाणीवपूर्वक आपल्याला बदनाम करण्यासाठी नाव घेतलं जातं.
आता मला असं वाटतं मी एवढी एवढी खासदारांनी घेऊ दे हो, शेवटी माझं नाव घेतल्याशिवाय त्यांना TRP पण मिळणार नाही कोकणामध्ये, त्याच्यामुळे माझं नाव त्यांना घ्यावं लागतं, त्याला तर मी काय करू?
खासदारांनी पण या संदर्भात नाव घेतलं आपलं.
त्याच्यामुळं खाजगीमध्ये बोलल्यानंतर बसल्यानंतर कोण कोण काय काय सांगतायत हे अजून मी सांगितलेलं नाही. त्यामुळे माझी उगाच नाहक कोणी बदनामी करू नये.
तर एकीकडे अजित पवार कायदा सुव्यवस्थेसंदर्भात बोलतात, त्यांचा मुलगा स्वतः या ठिकाणी गुंड गजा मारणे जो आहे त्याला त्याची भेट घेतल्याची चर्चा या ठिकाणी पुढे येताना पाहायला मिळते.
यामध्ये मी स्पष्ट सांगू का की ज्यावेळी गर्दी असते किंवा सगळ्या गोष्टी असतात, कोणी आणून बुके आपल्या हातामध्ये देतो, कोणी येऊन बाजूला उभे राहतो, तो कोण आहे काय नाही हे आता सध्या माहिती पण मिळत नाही. कारण पूर्वी कॅमेरे होते, म्हणजे 5D 6D 7D काय ते असे. आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, साधा बुके देताना सुद्धा फोटो येतो आणि तो व्हायरल होतो. त्याच्यामुळे नक्की काय झालं हे मला माहिती नाही आणि त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. ओके, धन्यवाद.